नाशिक लोकसभेतून रिंगणात उतरलेले अपक्ष उमेदवार स्वामी सिद्धेश्वरानंद यांनी आज छगन भुजबळांची भेट घेतली. पाठिंबा मिळावा म्हणून भेट घेतल्याचं त्यांनी सांगितलं. हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होईल अशी भीती होती म्हणून महायुतीच्या नेत्यांकडून माघार घेण्यासाठी विनंती केली जात होती. अशात भुजबळांनी आपल्याला आशीर्वाद दिलेत. हिंदुत्ववादी मताचं विभाजन होऊ देणार नाही अशी ग्वाही आपण दिली आहे असं ते म्हणाले.
साहेबांना आम्ही भेटल्यानंतर आमचा आम्ही परिचय दिला आणि सांगितलं की साहेबांना की आम्ही उमेदवारी करत आहोत. साहेबांनी माझं चिन्ह विचारलं की तुम्हाला चिन्ह काय मिळालं, त्यांना सांगितलं मला कॉम्प्युटर असं चिन्ह मिळालं आहे. साहेबांनी नक्कीच ज्यावेळेस परिचयपत्रक वाचल्यानंतर सांगितलं की तुम्ही महाराज स्थानिक आहात आणि त्यांना मी माझ्या परिचय देताना सांगितलं की माझं मूळ गाव हे विंचुरी म्हणजे आपल्या मतदारसंघातलं आहे. तर त्यांना खूप आनंद वाटला आणि त्यांनी सांगितलं की महाराज आपण सुशिक्षित आहात, सुसंस्कारित आहात आणि एक साधू म्हणून तुम्ही पुढे येत आहे, तर नक्कीच लोकशाहीच्या पद्धतीने तुम्ही चला. तुम्हाला माझा आपण म्हणतो ना की थोरा मोठ्यांचा आपल्याला आशीर्वाद पाहिजे, तर त्यांनी मला शुभ आशीर्वाद दिलेला आहे आणि आपण लोकशाही पद्धतीने गेलं पाहिजे असं त्यांनी मला सांगितलं. आपले जे काही नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे साहेब, त्यांनी आम्हाला विनंती केली होती की आपण हिंदुत्वाच्या मतांचं विभाजन होणे म्हणून माघारी घ्यावी, परंतु त्यांना आम्ही सांगितलं की आपण भारतीय लोकशाही पद्धतीने जर मतदानाला सामोरं जात असेल तर आपल्याला कुठल्याही विभाजनाचा हा आमचा दृष्टिकोनच नाही. आणि आपल्याला माहिती आहे की स्पर्धेमध्ये जर बाकीचे पक्षाचे उमेदवार असल्यामुळे आम्हाला कुणी गृहीत धरत नाही, मग जर आम्हाला कोणी कन्सिडर करत नस नसेल तर मग आमच्या मतांचं विभाजन हे कसं होणार, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की माघारी आम्ही काही घेणार नाही.
सकाळी सुभाष भामरे आणि दुपारी स्वामी सिद्धेश्वरानंद अशा एका मागोमाग एक दोन उमेदवारांनी आज भुजबळांची भेट घेतली आणि भेटीनंतर भुजबळांचे आशीर्वाद मिळाल्याचंही सांगितलं. त्यावरून नाशिकच्या निवडणूक मैदानात नेमकं काय चाललंय याचा अंदाज लावता येतोय.